नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजना, विधवा पेन्शन, श्रावणबाळ योजना आणि दिव्यांग पेन्शन या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर. या सर्व लाभार्थ्यांकडून आता एकच प्रश्न विचारला जातोय, सरकार आमचं अनुदान वाढवणार का? महागाईच्या काळात आम्हाला मिळणारी रक्कम इतकी कमी का आहे? याचं सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्रात सध्या लाखो लाभार्थी आहेत जे या योजनेचा फायदा घेतात. दिव्यांग नागरिक, विधवा महिला, वृद्धापकाळातील ज्येष्ठ नागरिक आणि निराधार व्यक्ती. परंतु त्यांना मिळणारी अनुदान रक्कम फक्त 1500 रुपये आहे. आता तुम्हीच विचार करा मित्रांनो, आजच्या महागाईच्या काळात केवळ 1500 रुपयांचा कोणता संसार चालतो का? दिव्यांग बांधवांना सरकारने पूर्वी 3000 रुपयांचं आश्वासन दिलं होतं, पण प्रत्यक्षात आजही केवळ 1500 रुपयांचीच रक्कम दिली जाते. त्यांना औषध, उपचार, दैनंदिन खर्च, प्रवास सगळं यांच्या रकमेवर करावं लागतं. ही परिस्थिती पाहता दिव्यांग बांधवांमध्ये असंतोष वाढलेला दिसतोय. विधवा पेन्शन योजनेअंतर्गत असलेल्या महिलांचा आणखी एक मोठा प्रश्न आहे. राज्य सरकारने वात्सल्य योजना सुरू केली असती तर? तहसील कार्यालये आणि पंचायत समित्यांमधील अनेक अधिकाऱ्यांना या योजनेची माहितीच नाही. ग्राउंड लेव्हलवर कोणताही बदल दिसत नाही. महिलांना सांगितलं जातं, अद्याप कोणतीही सूचना आलेली नाही. म्हणजे घोषणा होते पण लाभ मिळत नाही. ज्येष्ठ नागरिक सांगतात, आता आमच्याकडे आधार देणारे कोणी नाहीत, मुलं मुली सांभाळ करत नाहीत, म्हणून सरकारने तरी आमचं अनुदान वाढवलं पाहिजे. सरकारने सत्तेत येण्याआधी म्हटलं होतं की ज्येष्ठ नागरिकांना 2100 रुपये पेन्शन देणार, पण आजही ती घोषणा फक्त कागदावरच आहे. आता चला महागाईबद्दल बोलूया. सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दर 6 महिन्यांनी वाढवला जातो. सध्या तो सुमारे 46% पोहोचलाय, म्हणजे ज्यांना महागाईच्या प्रमाणात पगार वाढतो. पण निराधार, दिव्यांग आणि वृद्ध नागरिक यांच्यासाठी अशी कोणतीही वाढ होत नाही. ते सुद्धा महागाईच्या चटक्याला तितकंच सामोरे जातात, पण त्यांना त्यांचा कोणताही आर्थिक आधार नाही. म्हणून या सर्व लाभार्थ्यांची मागणी अगदी सोपी आणि योग्य आहे. जर कर्मचाऱ्यांना 3% वार्षिक वेतनवाढ मिळते तर आमच्या अनुदानातही तितकीच वाढ का करू नये? अगदी 3% वाढ जरी केली तरी हजारो लाभार्थ्यांना थोडासा दिलासा मिळेल. महागाईच्या तुलनेत हा एक महत्त्वाचा आधार ठरेल. या संदर्भात आता 28 तारखेला नागपूरमध्ये बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन आणि सभा आयोजित केली जाणार आहे. या सभेत निराधार, विधवा, दिव्यांग आणि वृद्धांचे प्रश्न सरकारपुढे मांडले जातील. या आंदोलनातून सरकारला स्पष्ट संदेश देण्यात येणार आहे की आमच्या हक्काचं अनुदान वाढवा. आता एक नवा प्रस्ताव पुढे येतोय. ज्या पद्धतीने इतर घटकांसाठी बांधकाम कामगार महामंडळ, मजूर महामंडळ अशा संस्था स्थापन केल्या आहेत, त्याचप्रमाणे निराधार, विधवा आणि ज्येष्ठ नागरिक महामंडळ स्थापन करावं. या महामंडळाच्या माध्यमातून या घटकांसाठी वेगळं अनुदान, व्यावसायिक प्रशिक्षण आणि सहाय्य योजना राबवता येतील. यामुळे लाभार्थ्यांना आत्मनिर्भर होण्यासाठी मोठा हातभार लागेल. सरकारने आधीही शेतकरी, बांधकाम कामगार, विद्यार्थी यांच्यासाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. मग निराधार आणि दिव्यांग बांधवांसाठीही सरकारने ठोस निर्णय घ्यावा, याचे एकत्रित मागणी आता होत आहे. जर सरकारने हा निर्णय घेतला तर पुढील महिन्यातील लाभार्थ्यांच्या खात्यातील वाढीव रक्कम जमा होऊ शकते. हे त्यांच्या जीवनात मोठा बदल घडवू शकतं. मित्रांनो, आज आपण पाहिलं की या सर्व योजनेतील लाभार्थ्यांना किती मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागते आणि सरकारकडे कोणत्या योग्य मागण्या केल्या जात आहेत. तुम्हाला काय वाटतं, सरकारने वाढीव अनुदान द्यावं का? महागाई भत्ता निराधार बांधवांना सुद्धा मिळायला हवा का? आणि महामंडळ स्थापन केल्यास यातून किती बदल होऊ शकतो? तुमचं मत खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सरकारी योजना व शेती संबंधी अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा.